देश, दुनिया, राजनीती, समाज, दैनंदिन जीवन अशा सर्व मुद्द्यांवरती आम्ही उचलणार आहे तुमचा आवाज. तर मग चला विचारूया, कोण आहे या सर्व मुद्द्यांना जबाबदार? जग बदलायला वेळ लागतो, पण ते जग बदलण्यासाठी योग्य माणसंही लागतात. नमस्कार, मी नागेश कोकणे. जबाबदार कोण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला पडलेले असे प्रश्न घेणार आहोत, ज्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला मिळत नाही. जसे की सतत घडत असलेल्या राजकीय घडामोडी व त्यांच्यामुळे सामान्य नागरिकांना होणारा त्रास यांना नेमकं जबाबदार कोण? जागृत असून देखील सतत सायबर गुन्ह्यामध्ये होणारी वाढ नेमकं यांना जबाबदार कोण? देशात ठिकठिकाणी स्त्रियांवरील होणारे अत्याचार व त्याच्यावरील वाढत्या घटना यांना नेमकं जबाबदार कोण? कारखान्यातून निघणारे सांडपाणी व प्रदूषित धुरामुळे पर्यावरणाचे होणारे नुकसान नेमकं यांना जबाबदार कोण? इल्लीगल कामे व वाढते अतिक्रमण बांधकाम यांना नेमकं जबाबदार कोण? असे एक ना अनेक मुद्दे घेऊन आम्ही आपल्या या चॅनलच्या माध्यमातून उपस्थित होणार आहोत, ज्याचं नाव आहे जबाबदार कोण. बाळशास्त्री जांभेकर, मराठी भाषेतील आद्य पत्रकार, यांनी मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र दर्पण 6 जानेवारी 1832 रोजी सुरू केली. तर याच दिनाचे औचित्य साधून आपण इमानदारीने, जबाबदारीने व आत्मविश्वासाने या चॅनलच्या माध्यमातून या प्रवासाला सुरुवात करूया. आमचे असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.